धन्यवाद. आपण मला एक अतिशय सुंदर असा प्रश्न विचारला की सर, तुम्ही प्रभाग क्रमांक चारमधून नगरसेवक पदासाठी उभे आहात आणि तुम्ही कोणतं व्हिजन घेऊन जनतेसमोर जाणार आहात, मतदारांपुढं जाणार जाणार आहात. मी आपल्याला सांगू इच्छितो की जननी जन्मभूमिश स्वर्गांदपी गरीयसी, जननी आणि जन्मभूमी ही आपल्याला स्वर्गासारखी असते. अर्थातच प्रभाग क्रमांक चारमध्ये जो खाटी गल्लीचा परिसर आहे ही माझी जन्मभूमी आहे आणि राहुरी नगर परिषदेचे ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेस मी निवडणुकीला सामोरं जाण्या अगोदर त्या प्रभागातील सर्व मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. एकीकडे ज्यावेळेस कोणत्या पार्टीतून उभं राहायचं, पक्ष आपल्याला तिकीट देईल का नाही देईल, ह्या ज्या काही चर्चा चालू होत्या त्या काळामध्ये मी प्रत्यक्ष त्या प्रभागातील मतदारांकडे गेलो. त्या मग हा जो काही परिसर आहे, मग तुमचा दुबीचा मळा परिसर असेल, त्यानंतर सोनार गल्लीचा परिसर आहे, त्यानंतर तनपुरे गल्लीचा परिसर आहे, माळी गल्लीतले परिसर आहे, त्यानंतर ज्याला कोळीवाडाचा परिसर आहे, बुवासिन बाबाचा परिसर आहे, त्या प्रभागातील प्रत्येक व्यक्तीच्या घराघरामध्ये मी गेलो. त्या लोकांकडून मी जाणून घेतलं की तुमची समस्या काय आहे, कारण मला नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जायचं आहे, परंतु व्यक्तींच्या समस्याच मी जाणून घेतलं नाही तर मला कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार राहत नाही या इलेक्शनमध्ये उभे राहण्याचा. मग माझ्या एक लक्षात आलं की या प्रभागातल्या लोकांच्या समस्या ह्या वॉटर, गटर, मीटर या तीन गोष्टीची संलग्न मुळीच नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा या लोकांच्या फार मोठ्या अशा समस्या आहे आणि त्यांना एक अशा प्रकारचा नगरसेवक हवा आहे की जो नगरसेवक पाच वर्ष सतत त्यांच्या संपर्कामध्ये असणारा पाहिजे. त्यांची फ आवर्जून इच्छा आहे जनतेची की आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या ऐकून घेणारा नगरसेवक एकदा निवडून गेल्यानंतर तो संपर्कच साधत नाही, आम्ही जायचं कोणाकडं, सांगायचं कोणाकडं. त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं, काही नगरसेवकांकडून अशी पण सुशिक्षित जे होते उमेदवार त्यांच्याकडून मला अशा त्यांच्याकडून मी जाणून घेतलं की तुम्हाला कसा नगरसेवक आहे. ते म्हटले ज्या नगरसेवकाचं व्यक्तिमत्व सुंदर आहे, जो स्थानिक लोक लोकांचे जे प्रश्न मांडू शकतो, त्या प्रश्नांची सम सोडवणूक करण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे, अशा प्रकारचा नगरसेवक ह्या प्रभाग क्रमांक चारमधील मतदारांची अपेक्षा आहे की आम्हाला ते ठासून सा समस्या सोडवणारा नगरसेवक असला पाहिजे. त्यानंतर मी त्या प्रभागातले प्राधान्याने आपण प्राधान्य नेमकं कोणत्या गोष्टी द्या गोष्टीला द्यायला पाहिजे, तर मी त्या ठिकाणची बालवाडी पाहिली, त्या ठिकाणची तालीम पाहिली. माझं घर हे मी मी एका याच्यातून मी सांगितलं होतं की रासकर सरांचं बालपण म्हणजे प्रभाग क्रमांक चार आहे. आम्ही लहानपणी क्रिकेट खेळण्यासाठी नदीवर जायचो, आम्ही तालीम करण्यासाठी बुवासिन बाबाची जी तालीम आहे त्या तालमीमध्ये मी गेलो आहे. त्या तालमीच्या शेजारी एक सुंदर अशी बालवाडी आहे, त्या बालवाडीमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे. आज सगळं काही ते त्या ठिकाणीच आहे.